वर्षे पन्नास आहा वर्षे पन्नासही आहा वर्षे वर्षे पन्नास आहा वर्षे पन्नासही आहा वर्षे. ध्वनी हा पुन्हा पुन्हा ही मजवरी पाऊस की तसा वर्षे, पाऊस की तसा वर्षे.
नमस्कार मंडळी, दीपा केळकर दीपशब्दभूलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रारंभ अर्थात अक्षरपुष्पाने करू. आजचं अक्षर ठ. आजचं अक्षर ठ. ठणकावूनी नाठाळांच्या माथी हाणू काठी. ठणकावूनी नाठाळांच्या माथी हाणू काठी. संस्कार भारती पुणे महानगरातर्फे स्वातंत्र्यवीर सावरकर वीरभूमी परिक्रमा सप्ताह दोन हजार तेवीसमध्ये आयोजित करण्यात आला होता. त्यात लेखणी सावरकरांची हा सावरकरांच्या ओजस्वी आणि प्रेरणादायी साहित्याचा मागोवा घेणारा कार्यक्रम सादर करण्यात आला. आगळा वेगळा कार्यक्रम साहित्यविधा अध्यक्ष सौ माधुरीताई जोशी यांना सुचला आणि त्यांनी सुंदर निवेदन करत सर्व सहभागी कलाकारांच्या मदतीने यशस्वीही करून दाखवला. उत्तम दर्जाच्या कार्यक्रमात माझा सहभाग होता हे माझे सौभाग्य. खुद्द सावरकरांनी लिहिलेल्या तुरुंगातील बंद खोलीचे वर्णन सांगणाऱ्या काही काव्यपंक्ती सप्तर्षी महाकाव्यातील आणि त्यांच्या लेखणीतून साकारलेले प्रेरणादायी विचार असं दोन्ही प्रकारचं साहित्य, कविता आणि अभिवाचन मला सादर करायला मिळालं. तुमच्यासाठी प्रथम सादर करते सप्तर्षी महाकाव्यातील काही काव्यपंक्ती.
खिडकी ना जाळी एकही, खिडकी ना जाळी एकही, खोली अशीच अभगाजे, खोली अशीच अभगाजे. बंदीशाले माझी ही एकलकोंडी म्हणोनिया गाजे, एकलकोंडी म्हणोनिया गाजे. लोहगजांचे तिजहे दार अरुंदची, दिनही कुलुपाते, दिनही कुलुपाते. लावुनी बंद ठेवायासी केवल, न चक्षु घुकाते, न चक्षु घुकाते. इतुके पूर्ण विसंगत गमती, बाजूसी एकही नवसे, बाजूसी एकही नवसे. नीचही हो, नीचही हो, परी माणूस कोणी न बोलावया मिळे नवसे, न बोलावया मिळे नवसे.
तैसेची हे जेथे तरुपल्लवही मिळेन नवसासी, मिळेन नवसासी. अंगण अरुंद पुढती दुर्मुखलेले जयांत दिवसासी, जयांत दिवसासी. वाळत उन्हात पडती कैद्यांची कांबळी आणि तरटी, कैद्यांची कांबळी आणि तरटी. कोटावरी सामोरी बांधितसे घूक कावळा घरटी, घूक कावळा घरटी. प्रातःकाळी आला कळवू कारागृहाधिपती मजला, कारागृहाधिपती मजला. झाली सजा अहा ही वर्षे पन्नास की पुरी तुजला, ही वर्षे पन्नास की पुरी तुजला. अभ्यास कठोरही ते हृदय तयांचे सखेद कळवळले, हृदय तयांचे सखेद कळवळले. परी हे स्मित मद वदनावरुनी श्रवणे न लेश मावळले, न लेश मावळले. तोची वस्त्रे माझी सहवासाची हिरोनिया मजशी, हिरोनिया मजशी. देता बंदीची ती केली धारण करीच राम जशी, करीच राम जशी. वर्षे पन्नास आहा वर्षे पन्नास ही अहा वर्षे, वर्षे पन्नास आहा वर्षे पन्नास ही अहा वर्षे. ध्वनी हा पुन्हा पुन्हा ही मजवरी पाऊस की तसा वर्षे, पाऊस की तसा वर्षे. येऊ शकेन रक्षा ठेवू या पुण्यभूत देहाची, या पुण्यभूत देहाची. वर्षे पन्नास. परी ऐकुनी उत्साह तोही कोसळला, परी ऐकुनी उत्साह तोही कोसळला. सुकला तरंग अंतिम होता जो मृगजळात सळसळला, जो मृगजळात सळसळला. परचक्र दुर्विलासा भोगी पडदा करुनी तमसाचा, भोगी पडदा करुनी तमसाचा. अपराध देश जागृती परवश देशात घोर तमसाचा, परवश देशात घोर तमसाचा.
तरी का शिक्षा जी मज यावज्जीवन भरोनी न सरेही. तरी का शिक्षा जी मज यावज्जीवन भरोनी न सरेही. इच्छिती परहे भरणे म्या, इच्छिती परहे भरणे म्या, ती घेऊनी जन्म दुसरेही, ती घेऊनी जन्म दुसरेही, ती घेऊनी जन्म दुसरेही. नक्कीच सर्वांचे डोळे पाणावले असतील. अप्रतिम शब्द आणि प्रखर वास्तव. स्वातंत्र्यवीर सावरकरांना माझे शतशः नमन. आता सादर करते स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या लेखणीतून साकारलेले प्रेरणादायी विचार. ते म्हणत, आधी सैनिक शिक्षण तर घ्या, आधी सैनिक शिक्षण तर घ्या. पहिल्या महायुद्धात लोकमान्य टिळकांनी सैन्यात हिंदी लोकांनी भरती व्हावे म्हणून पुणे प्रभृती ठिकाणी सभा घेऊन नि लेख लिहून प्रचार चालविला होता. क्रांतिकारक हिंदू महासभेतील पुढाऱ्यांनी साऱ्या प्रांतातून दौरे काढून सैनिक प्रचाराचा असा घोष चालवला की हिंदूंनो सैन्यात शिरा, हिंदूंनो सैन्यात शिरा. महायुद्धाच्या युरोपियन रणक्षेत्रातही आपला पराक्रम गाजवून अद्ययावत युद्ध शिक्षण घ्या. आपल्या देशाला तेच पुढे हितकारक ठरणारे आहे. जरी हिंदू महासभेच्या नावाने हे आंदोलन चालले होते तरी ते होते अभिनव भारताचेच, सशस्त्र क्रांतिकारक राजनीतीचेच. त्याच्या यशाविषयी एकच गोष्ट सांगणे इथे पुरे आहे की महायुद्धाच्या पहिल्या दोन वर्षाच्या आत दिल्लीच्या केंद्रीय विधिमंडळात संरक्षण मंत्र्यांनी एका प्रश्नास उत्तर देताना असे स्पष्टपणे सांगितले, जगातल्या बहुतेक रणक्षेत्रात भूदल, नौदल, विमानदल मिळून हिंदी सैन्य लढत आहे आणि ते अतिशय उत्तम कामगिरी करत आहे. पण आताशा मी वाचतो की एका लेखनिकाच्या जागेसाठी बारा बाराशे आवेदन अर्ज येतात. अरे, सैन्यात जागा आहे, तिथे तुम्ही जा, सैन्यात शिरा. पण सैन्य म्हणजे काहीतरी भयंकर प्रकार आहे, तो मार्गच नव्हे आपला. आता मुली आल्या, त्याही ठरवतात, मॅट्रिक झाल्या की लेखनिक होतात कुठेतरी. त्यांनाही ध्येय राहिलेले नाही की मी एक जिजामाता होईन, जिजामातेचं गाणं गाईन, गाण्याचं रणगाणं करीन. जो शिवाजी रोज रणाला जाऊन मरणाला आव्हान करीत असे आणि ती त्याला धाडीत असे, तर तुला नको का एखादा शिवाजी उत्पन्न करायला?
पण त्या मुलींच्या मनात ही कल्पनासुद्धा येत नाही. त्या त्यांचं काम हे समजतात की पुरुषाप्रमाणे आपणही नोकरी करायची. म्हणून माझं एवढं सांगणं आहे की महाराष्ट्राने भारताचा खड्गहस्त झालं पाहिजे. तुमचं सैन्य हे भारताच्या सैन्यात अत्यंत पराक्रमी ठरलं पाहिजे. ही संयुक्त महाराष्ट्राची चळवळ जोशांनी आणि अत्र्यांनी केली, त्याला माझी संपूर्ण सहानुभूती होती. तेव्हा माझे परप्रांतातले माझ्याबरोबर काम केलेले माझे स्नेही मला विचारीत, का हो तुम्ही देखील प्रांतीय झाला? तर मी सांगितलं की नाही रे बाबा, मी काही प्रांतीय झालो नाही. मला महाराष्ट्र हाच भारत वाटतो आणि भारत हाच महाराष्ट्र वाटतो. अरे पण मी महाराष्ट्राला का म्हणतो की तो भारताचा खड्गहस्त झाला पाहिजे म्हणून? कारण सैन्य जर तुमचं असेल तर भारताला भीती नाही. मराठे आपल्या देशाला मुक्त करायला अटकेला गेले. शिवाजी महाराजांपासून आक्रमण करायचं, शत्रूवर चालून जायचं, हे धारिष्ट्य आपल्यात होतं. आपण नर्मदा ओलांडली, ते पुरे नाही झालं. चंबळला गेलो, दिल्लीला गेलो, हिमालयावर गेलो. ही जिज्ञासा, ही मनातली उसंत एका महाराष्ट्रातच होती, तशी इतर कोणत्याही प्रांतात नाही. तेव्हा उद्या संसदेत असा नियम आला की महाराष्ट्राला भारतापासून तोडून टाकावं, तर शस्त्रास्त्रे घेऊन आम्ही तुमच्यावर चालून येऊ की भारत आमचा आहे, तुमचा कोठून म्हणता? अरे मोठमोठे कारखाने काढता, वेड्यांनो मोठाले रस्ते बांधता, सगळं मान्य आहे मला. हे सारं केलं पाहिजे. जगामध्ये संसारात हे सगळं लागतं, चूल बोळकी सगळं. पण जर का कुणी दुसरे एखादे परराष्ट्र चालून आले तुमच्यावर, तर तर तुमची ही यंत्र, गिरणीचे बंब, पंप हे का त्यांच्याशी लढणार आहेत? हे जे रस्ते पडले आहेत ते का उभे राहून लढणार आहेत त्यांच्याशी? कोण लढणार आहे त्यांच्याशी? तुमची शस्त्रास्त्र, तुमचं लोखंड, तुमचं पोलाद, तुमचं अण्वस्त्र त्यांच्याशी लढतील. मला अण्वस्त्र हवीत, ती मिळाली पाहिजे, ती त्यांच्याशी लढतील. आणि मग तुम्हाला या वाढलेल्या शेतीचा, मार्गांचा, सेतूंचा, कारखान्यांचा यथेच्छ उपभोग घेता येईल. नाहीतर त्यांचा काही उपयोग नाही.
एक गोष्ट सांगतो, तुमच्या देशाला सुवर्णभूमी म्हणून नाव मागं पडलं होतं. ही सुवर्णभूमी पदवी मिळाल्यामुळं हे सर्व चोर, लुटारू, भामटे पश्चिमेचे आणि पूर्वेचे तुमच्यावर येऊन कोसळत, कारण सुवर्णभूमी आहे ना. चला बरं, तिथं हात पोचतो का पाहू, कारण तिथं शस्त्रास्त्र बळ काही नाही. असं जोपर्यंत होते तोपर्यंत त्यांनी तुम्हाला लुटून खाल्लं, तसं तुम्हाला ते लुटून खातील. हिमालय सोडून द्या, हिमालय निर्जीव आहे, विमानं त्याच्यावरून जाऊ लागली आहेत. तेव्हा विमानदल, भूदल, नौदल आणि आपला छातीचा कोट करील असं सैन्य उभारा. विज्ञानाच्या आधारे नवीन शिकून घ्या. अहो, ते अशक्य नाही आता. आज एकमेकाला अणुबॉम्ब देऊ लागले आहेत. पोर्तुगालला एक देतो आहे तर स्पेनला दुसरा देतो आहे. तेव्हा असे संधी विग्रह करून तुम्ही आपली शक्ती वाढवा. पहिल्यांदा हे करा आणि मग कारखाने उभारा. बरोबरीनं केलं तरी चालेल, पण सैन्याची शक्ती असेल तर शत्रूला बाहेरच्या बाहेर रोखून धरून या कारखान्यांचा, या रस्त्यांचा, या संपत्तीचा उपभोग तुम्ही घेऊ शकाल. नाहीतर हे सर्व तुम्हाला असून नसून सारखंच होईल. म्हणून एवढ्यासाठी तरुण महाराष्ट्रीयांनी आपली आकांक्षाही ठेवली पाहिजे. महाराष्ट्रीयन म्हटला की तो भारतीय असलाच पाहिजे. म्हणून तुमचं प्राबल्य सैन्यामध्ये झालं पाहिजे. संख्येच्या बाबतीत नव्हे, पराक्रमाच्या बाबतीत. तुमच्याकडे भारताचं बाळकडूच असल्यानं तुमची सेना भारतात श्रेष्ठ झाली. जर बॉम्ब तुमच्या हाती आला तर तो भारताच्या शत्रूवरच पडेल आणि तो देखील तो शत्रू असेल तोवरच पडेल. आणखी एक दोन चार दिवस अलीकडे पलीकडे पडला तरी चालेल, म्हणजे पक्के मित्र व्हावे म्हणून. म्हणून तुम्हीच भारताचं खड्गहस्त झालं पाहिजे अशी माझी आकांक्षा आहे आणि ती आपण पुढची पिढी ती आकांक्षा पूर्ण कराल अशी मी आशा करतो. किती दूरदृष्टी असलेले विचार होते सावरकरांचे. आपलं सैन्यदल मजबूत असलं पाहिजे हे त्यांनी त्या काळीच ओळखलं होतं. आपल्याला याचा अनुभव अगदी आत्ताच आला, नाही का? लेखणी सावरकरांची या कार्यक्रमात त्यांनी लिहिलेलं अजून इतरही साहित्य समाविष्ट करण्यात आलं होतं.
शिव आरती, जयोस्तुते नृत्य, हिंदूंचे एकतागान, सप्तर्षी काव्य, चांदोबा चांदोबा, हिंदुस्थानच्या सद्यस्थितीवर अन्योक्ती, स्वदेशीचा फटका, ध्वजासंबंधी सूचना, संगीत उशाप, गझल, भाषाशुद्धीची कसोटी, प्रियकर हिंदुस्थान, सैन्यात शिरा, बाजी देशपांडे पोवाडा, बोरुमोडा बंदुका घ्या, लावणी, विज्ञाननिष्ठ सावरकर आणि संन्यस्त खड्ग नाट्यपद इत्यादींचा समावेश होता. यात आश्चर्याची गोष्ट माझ्यासाठी अशी होती की मला काही गोष्टी माहिती नव्हत्या, जसं की लावणी ही हा प्रकारसुद्धा साहित्य प्रकार सावरकरांनी लिहिलेला आहे हे अजिबात माहिती नव्हतं. आणि अजून असे काही आश्चर्यजनक अनुभव या कार्यक्रमात आले. अतिशय सुंदर अनुभव आम्हाला सगळ्यांनाच घेता आला, त्याबद्दल माधुरीताईंचे खूप आभार.
तर मंडळी, लेखणी सावरकरांची हा स्तुत्य कार्यक्रम संस्कार भारती आणि इतर संस्थांनी मिळून सादर केला होता. ही दीपशब्दभूल आज तुमच्यापुढे मी थोड्या रूपात काही प्रमाणात सादर केली. ती कशी वाटली ते अवश्य कळवा. तुमच्या लाईक, सबस्क्राईब, कमेंट, शेअरमधून. धन्यवाद.